करण्यात यावा. हे माननीय मुख्यमंत्री साहेबांचे आदेश आहेत. आम्हाला पत्र आल्यामुळे आम्ही सर्व आपल्याला हे इंटिमेशनसाठी पत्र देत आहे. तर जिथे आमचं सहकार्य जिथे लागलं, तुम्ही दिवस साजरा केला पाहिजे.
बिलकुल.
ठीक आहे ना, फोटो शाकीर भाऊ कोण आहे?
Yes sir.
Thank you sir. विनंती सर, अंमलबजावणी व्हावी.
लगेच कळवतो आम्ही, लेखी कळवतो सर्वांना.
Thank you sir. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आमचे आमदार इद्रिसभाई नायकवाडे यांचे काल पत्र आले. त्यांनी आम्हाला जे पत्र पाठवले, हे संघटनेच्या <clears throat> निर्धारित हा पत्र आहे का महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्याला निवेदन देऊन आपण अल्पसंख्याक दिवस साजरा करावा, असे पत्र सर्व जिल्ह्यामध्ये आज निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथे पण आज पत्र दिलं आहे व त्या पत्राच्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी यांना आमची पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम सोबत असून आम्ही पत्र दिले आहे व मान्य डेप्युटी कलेक्टर साहेब यांनीही आम्हाला आश्वासन दिले आहे का आम्ही 18 तारखेला अल्पसंख्याक दिवस साजरा करू आणि पूर्ण आमचे जे डिपार्टमेंट आहे सर्वांनाही आदेशित करू, असे मान्य साहेबांनी आम्हाला आज आश्वासन दिले आहे. तर आम्ही पत्र देऊन आता आम्ही सर्व इथे आज राष्ट्रवादीची पूर्ण टीम उपस्थित आहे. मी महाराष्ट्र उपाध्यक्ष शेख रफीक भाईजी व प्रभारी मध्य विधानसभा शहर अध्यक्ष.
आज औरंगाबाद या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व विभागाच्या वतीने संयुक्तरित्या माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. 18 डिसेंबर हा जो अल्पसंख्याक दिवस म्हणून साजरा करण्याचा सरकारचा आदेश आहे, त्याची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रभर राज्य स्तरावर व्हावी यासाठीचे निवेदन देण्याचा कार्यक्रमचे आदेश वरतून वरिष्ठांकडून आले होते. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये असे निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देऊन त्यांना स्मरणपत्र देण्यात आले की त्यांनी येणाऱ्या 18 तारखेला हा कार्यक्रम शासकीय पातळीवर साजरा करावा. आणि आमचं असं म्हणणं आहे, जर 18 तारखेला हा शासकीय पातळीवर कार्यक्रम साजरा झाला नाही तर 18 तारखेला आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमच्या वतीने तो कार्यक्रम साजरा करू आणि निषेधात्मक कार्यक्रम साजरा करू. तर तशी वेळ आमच्यावर प्रशासनाने आणू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
आज औरंगाबाद शहर जिला राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की ओर से आज कलेक्टर साहब को निवेदन दिया गया है कि आने वाले 18 तारीख को अल्पसंख्यक हक दिवस मनाया जाए, इसके बारे में आप निवेदन दिया गया है आज. और इसी के हाल में कि आज हर जगह गवर्नमेंट प्रशासन विभाग है, वहाँ पर ये प्रोग्राम मनाया जाए और गवर्नमेंट स्कूल्स है, कॉलेजेस है और हर जगह अल्पसंख्यक हक दिवस पूरे ज़िले में मनाया जाए. और कि आप प्रोग्राम कलेक्टर डीपीडीसी के नियोजन में डीपीडीसी हॉल में ये प्रोग्राम आयोजित किया जाए और पूरे शहर के मान्य मान्य प्राध्यापक, प्रोफेसर, प्रति लोक प्रतिनिधि को आमंत्रण करके और राजकीय नेताओं को आमंत्रण करके ये प्रोग्राम निभाया जाए. और 18 तारीख के दिन ये प्रोग्राम नहीं मनाया जाता है तो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की ओर से तीव्र आंदोलन करने का हम कलेक्टर साहब को ये निवेदन दे के आए. मेरा नाम गौस पठान, शहर जिला कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, अल्पसंख्यक विभाग.